नमस्कार, रेडीओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. काही वेळा निर्णय चुकतात, पण त्याच अनुभवातून नंतर योग्य निर्णय घेता येतात. मित्रांनो, आज आहे 16 नोव्हेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. 16 नोव्हेंबर 2013मध्ये 24 वर्षांच्या प्रदीर्घ कारकिर्दीनंतर महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर याची क्रिकेटमधून निवृत्ती व त्यानंतर काही तासातच त्याला भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च किताब जाहीर झाला. त्याला हा सन्मान सर्वात लहान वयात म्हणजे 40व्या वर्षी मिळाला होता. 2000मध्ये कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठातर्फे दिला जाणारा संस्कृत रचना पुरस्कार डॉक्टर गजानन बाळकृष्ण पळसुले यांना जाहीर करण्यात आला. 1997मध्ये 16 नोव्हेंबर या दिवशी अनिवासी भारतीय उद्योजक स्वराज पॉल यांना ब्रिटिशमधील ब्रॅडफोर्ड विद्यापीठाकडून सन्माननीय डॉक्टरेट प्रदान करण्यात आली. 1996मध्ये कोकण रेल्वेच्या रत्नागिरी मुंबई मार्गाचा शुभारंभ आजच्याच दिवशी झाला. 1996मध्ये चतुरंग प्रतिष्ठानच्या पर्सन ऑफ प्राईड पुरस्कारासाठी मुख्य निवडणूक आयुक्त TN Seshan यांची निवड झाली. 11 वर्षानंतर झालेल्या सार्वत्रिक निवडणुका जिंकून बेनझीर भुत्तो 16 नोव्हेंबर 1988 या दिवशी पाकिस्तानच्या पंतप्रधान बनल्या. 16 नोव्हेंबर 1945 रोजी युनेस्कोची स्थापना झाली. स्वातंत्र्यसैनिक स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी रत्नागिरीत स्पृश्य अस्पृश्यांचे पहिले प्रकट सहभोजन 1930मध्ये केले. 1915मध्ये लाहोर कटातील आरोपी विष्णू गणेश पिंगळे, बागी करतार सिंग यांच्यासह 7 जणांना फाशी देण्यात आली. अमेरिकेतील मध्यवर्ती बँक फेडरल रिझर्व्ह आजच्याच दिवशी 1914मध्ये सुरू झाली. ओक्लाहोमा हे अमेरिकेचे 46वे राज्य 1907मध्ये आजच्याच दिवशी बनले. 1893मध्ये आजच्या दिवशी डॉक्टर ॲनी बेझंट यांचे भारतात आगमन झाले. लॅकियर आणि नान्सेन्स या शास्त्रज्ञांनी खग्रास सूर्यग्रहणाचा अभ्यास करून हेलियमचा शोध लावला. तो दिवस होता 16 नोव्हेंबर 1868. ग्रीक सूर्यदेवता हेलिओसवरून या वायूला हे नाव देण्यात आले आहे. 16 नोव्हेंबर 1973 या दिवशी बॅडमिंटनपटू पुल्लेला गोपीचंद यांचा जन्म झाला. मिहीर सेन या इंग्लिश खाडी पोहून जाणाऱ्या पहिल्या भारतीयांचा जन्म 1930मध्ये आजच्याच दिवशी झाला. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले या मराठी संत साहित्यातील विद्वान यांचा जन्म 1928मध्ये झाला. तर डॉक्टर श्रीराम लागू यांचा जन्म 1927मध्ये झाला. नटसम्राट, हिमालयाची सावली, किरवंत, क्षितिजापासून समुद्राकडे अशा इत्यादी अनेक नाटकातील प्रभावी चरित्र भूमिकांनी 2 दशके रंगभूमी गाजवणारे श्रीराम लागू हे कलावंत होते.
हे मराठी व हिंदी चित्रपटातील कलाकार होते. 1917मध्ये संगीतकार चित्रगुप्त श्रीवास्तव उर्फ चित्रगुप्त यांचा जन्म झाला. केशवसुत संप्रदायी आधुनिक कवी काव्यविहारी म्हणजे धोंडो वासुदेव गद्रे यांचा जन्म 1894मध्ये झाला. हवाईचा राजा डेव्हिड कालाकौवा यांचा जन्म 1836मध्ये आजच्याच दिवशी झाला. मिल्टन फ्रीडमन या नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ यांचे निधन 2006मध्ये 16 नोव्हेंबर या दिवशी झाले. रोशनलाल नागरथ उर्फ रोशन या संगीतकारांचे निधन 1967मध्ये झाले. अमेरिकन अभिनेता क्लार्क गेबल यांचे निधन 1960मध्ये झाले, तर अल्कोहोलिक्स अनॉनिमसचे संस्थापक डॉक्टर बॉब स्मिथ यांचे निधन 1950मध्ये झाले. गदर पार्टीचे सदस्य आणि लाहोर कटातील क्रांतिकारक विष्णू गणेश पिंगळे यांच्यासह 7 जणांना फाशी देण्यात आली. तो दिवस होता 16 नोव्हेंबर 1915. मित्रांनो, हे होते 16 नोव्हेंबर या दिवसाचे दिनविशेष. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मित्रांनो, ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.